Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, परिस्थितीला पाहून असे खचून जाऊ नका. धीर तर कधीच तुम्ही सोडू नका. तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. अंधारात देखील प्रकाशाची किरण तुम्हाला दिसणारच, ते या तुमच्या विश्वासामुळेच. बाळांनो, तुमच्यासोबत आजपर्यंत जे काही घडलेले आहे, जे काही झालेले आहे त्याचा सतत विचार करून सतत दुःखी राहून रडत बसू नका. तुम्ही कमजोर नाही, तुम्ही भित्रे नाही. जे काही तुमच्याकडून हिरावून घेतलेले आहे ते पुन्हा मिळवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. अन्यायाचा विरोध करा, स्वतःसाठी लढा, स्वतःच्या हक्कांसाठी लढा. नेहमी असे गरीब गायीसारखे उदास चेहरे घेऊन फिरू नका, कारण इथे कानाकोपऱ्यामध्ये लांडगे लपलेले आहेत. जे कोणी गरीब स्वभावाचे दिसतात त्यांच्या भावनांचा, त्यांच्या विश्वासाचा चकनाचूर करण्यासाठी ते लांडगे वाटच पाहत असतात. त्यामुळे बाळा, खंबीर बन, धाडसी बन. कोणालाही तुमच्या आणि तुमच्या स्वभावाचा फायदा उठवू देऊ नका. कधीच कोणावरही वाजवीपेक्षा विश्वास जास्त ठेवू नका. एक हात राखूनच राहा. मग ती व्यक्ती कोणी तुमच्या ओळखीची असो किंवा अनोळखी असो. कधीच तुमच्या पर्सनल गोष्टी कोणाशीही शेअर करू नका, कारण इथे आपलेपणाचे मुखवटा घालून लांडगे फिरत आहेत.
ज्यांना तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी सांगता, उद्या तेच तुमच्या त्या गोष्टींचा तुमच्या विरुद्ध वापर देखील करू शकतात, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या कोणत्या गोष्टी सांगायच्या आणि कोणत्या गोष्टी सांगायच्या नाहीत हे ज्याला कळले तो या जाळ्यामध्ये अडकणार नाही. बाळा, तुम्ही खूप साध्या स्वभावाचे आहात. तुमच्यासारखेच हे जगही असेच साधे आहे असेच नेहमी तुम्हाला वाटत असते. त्यामुळे तुम्ही ज्याच्यावर जीव लावता, ज्याला मनापासून आपले मानता, त्याचा हात तुम्ही घट्ट पकडता, त्याच्यावर पूर्णपणे विसंबून तुम्ही राहता, त्याच्यावर पूर्ण विश्वास तुम्ही ठेवता. आणि तुमच्या याच स्वभावामुळे तुमच्या जवळच्यांनी आणि बाहेरच्या लोकांनीही तुमच्या विश्वासाचा विश्वासघात केलेला आहे. तुम्हाला कितीतरी गोष्टींमध्ये, मग त्या गोष्टी भावनिक असो किंवा पैशांच्या बाबतीत असो, खूप वेळा तुमचा विश्वासघात केलेला आहे, तुमची फसवणूक केलेली आहे. या सर्व गोष्टींमुळे मात्र तुम्हाला तुमची चूक कळालेली आहे. आता कोणावरही विश्वास ठेवताना तुम्ही 100 वेळा विचार करता, कारण आता कोणाकडूनही तुमची फसवणूक तुम्हाला करून घ्यायची नाही. आता तुम्ही खूप सावधगिरीने वागायला देखील शिकलेला आहात. बाळांनो, नेहमी हुशारीने राहा, सावध राहा. तुम्ही या ब्रह्मांड नायकाची मुले आहात. स्वतःला असे कधीच लाचार, हतबल समजू नका. तुमच्यावर ज्यांनी अन्याय केलेला आहे, तुम्हाला ज्यांनी फसवलेले आहे, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही तुमची आई नक्कीच देणार आहे. पण मात्र इथून पुढे तुम्हीही सावधगिरीने आणि हुशारीने राहा. असे साधेपणाने राहू नका. धीट बना, निडर बना. आणि बाळा, काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. तुला नेहमी योग्य तो मार्ग आम्ही दाखवतच राहू. तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, घाबरू नकोस, असे हार मानू नकोस. तुझे काम पूर्ण होण्यासाठी सध्याला उशीर जरी लागत असला तरी हार मानू नकोस. तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. सगळे काही ठीक होईल. तुला जे पाहिजे आहे ते सगळे तुला मिळेल. सध्याला दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही, त्यामुळे धीर सोडू नकोस, संयम ठेव. सगळं काही चांगलंच होणार आहे. तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग काळजी करू नकोस. बाळांनो, तुम्ही आम्हाला इकडे तिकडे कुठे शोधू नका. आम्ही तुमच्यामध्येच वसलेलो आहोत. त्यामुळे जरी कधी तुम्हाला एकटे वाटेल, हरल्यासारखे वाटेल, तेव्हा एका ठिकाणी डोळे मिटून शांत बसा आणि तुमच्या आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमचे दर्शन होईल, तुमचे मन शांत होईल. तुम्हाला तुमच्या त्या अडचणीतून, संकटातून मार्ग मिळून जाईल. ज्याचा हात आम्ही एकदा धरतो त्याचा हात आम्ही कधीच सोडत नाही. भले मग त्यात तुमची इच्छा असो वा नसो, पण ज्याला आम्ही निवडतो, ज्याला आपले मानतो, त्याचे रक्षण, त्याची साथ आम्ही नेहमी देतच असतो. तुम्ही आमच्याकडे आलेला नसता, तुम्ही आम्हाला निवडलेले नसते, तर आम्ही स्वतः तुम्हाला आमच्या सेवेमध्ये निवडलेले असते आणि आम्ही आमच्या सेवेत अनमोल रत्नेच निवडतो. तू देखील एक अनमोल रत्न आहेस, म्हणूनच आम्ही तुझी निवड केलेली आहे. आम्ही तुझा हात धरलेला आहे, म्हणून तुझी आम्ही आमचा शिष्य म्हणून निवड केलेली आहे. बाळा, काळजी करू नकोस, स्वतःला एकटे समजू नकोस. आमचा हात घट्ट धर, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. कितीही मोठे संकट तुझ्या आयुष्यात येऊ दे, कितीही भयानक मोठ्या लाटा तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या मनामध्ये उठू दे, आमचा हात घट्ट तू पकडून ठेव. तुझ्या विश्वासाची ताकद तुला अलगदपणे त्या वादळातून सुखरूप बाहेर काढून घेऊन येईल. तू काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे.
आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तू भिवू नकोस. आम्ही तुझे रक्षण नेहमी करतच राहणार आहोत. काळजी करू नकोस. तुला तुझ्या त्या संकटात, तुझ्या त्या प्रश्नात मार्ग लवकरच मिळणार. त्यातून तू सुखरूप बाहेर लवकरच सुटणार. तू काळजी करू नकोस. तुला योग्य तो मार्ग लवकरच मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.